नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी 17 संवर्गासाठी DMER अंतर्गत विविध पदांसाठी 17 पदांसाठी भरती निघालेली होती. तर यापैकी 14 पदांच्या या ठिकाणी मेरिट लिस्ट जे आहे ते फायनल पहिल्या मेरिट लिस्ट जे आहे ते पब्लिश करण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर फक्त या ठिकाणी फार्मसिस्ट, lab technician आणि समाजसेवा अधीक्षकच्या मेरिट लिस्ट राहिलेल्या होत्या, त्या 2 दिवसाआधी पब्लिश झालेल्या आहे. तर आपण फार्मसिस्टवर आणि समाजसेवा अधीक्षकवर डिटेल ॲनालाइज करून व्हिडिओ बनवलेले आहे कट ऑफ संबंधित. तर ते व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसेल, जर तुम्ही त्यासाठी फॉर्म भरलेला असेल तर ते व्हिडिओ बघून घ्या, आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तर आजचा हा व्हिडिओ असणार आहे lab technician संबंधित. तर lab technician संबंधित सर्व काही डिटेल ॲनालिसिस आपण केलेली आहे, बारीक बारीक पॉईंट आपण कन्सिडर केलेले आहे आणि या ठिकाणी कोणतीही रॉंग माहिती तुम्हाला दिली जाणार नाही आहे. सर्व काही माहिती या ठिकाणी एकदम बरोबर आणि या ठिकाणी जेन्युइन माहिती तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी कट ऑफबद्दल एकदम अचूक माहिती तुम्हाला आपण प्रोव्हाइड करणार आहोत. ओपनची कट ऑफ किती जाणार आहे, OBCची कट ऑफ किती जाणार आहे आणि सोबत सोबत या ठिकाणी सामान्य आणि महिलांची कट ऑफ आपण सेपरेटली बघणार आहोत आणि सोबत सोबत SC, ST आणि अदर कॅटेगरीबद्दल देखील आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, या ठिकाणी आता DMERची प्रोसिजर कुठपर्यंत आलेली आहे. तर मेरिट लिस्ट, पहिला मेरिट लिस्ट सर्वांच्या या ठिकाणी पब्लिश झालेल्या आहे 17 संवर्गासाठी आणि आता या ठिकाणी 25 ते 30 दिवसामध्ये याची फायनल मेरिट लिस्ट देखील पब्लिश होणार आहे. फायनल मेरिट लिस्टमध्ये सर्व कॅटेगरी वाईज तुमची मेरिट लिस्ट पब्लिश केल्या जाईल आणि कोण कोण या ठिकाणी पात्र झालेले आहे DVसाठी ते तुम्हाला माहीत पडणार आहे. तर आता काही दिवसातच ती लिस्ट देखील लागणार आहे. तर आता आपण या ठिकाणी lab technician म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञबद्दल बघणार आहोत की या ठिकाणी कोणाकोणाचे सिलेक्शन होणार आहे आणि कोणाकोणाचे fix selection होणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी आपण काही माहिती काढलेली आहे डिटेल ॲनालाइज करून. तर या ठिकाणी तुम्हाला चला आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. तर बघा, दोन्हीही लिस्ट आपण या ठिकाणी काढलेली आहे. या ठिकाणी सुरुवातीला बघा, ही जी 318 पेजेसची लिस्ट होती तर यामध्ये सर्व काही शफल फॉर्ममध्ये आहे, एकदम ऑर्डरमध्ये काहीच नाही, डिसेंडिंग ऑर्डरमध्ये नाही आहे. तर या ठिकाणी आपण या लिस्टला थोडं अरेंज केलेलं आहे. थोडं या ठिकाणी आपण रँक वाईज याला अरेंज केलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, रँक वाईज अरेंज केलेलं आहे याला. तर या ठिकाणी जो टॉपर होता या ठिकाणी प्रेम भोजराज तोत्रे हा या ठिकाणी टॉपर आहे. तर या ठिकाणी बघा, याचे आपण मार्क्स चेक करूया. प्रेम भोजराज तोत्रेचे मार्क्स किती आहेत तर बघा, प्रेम भोजराज तोत्रेचे मार्क आपण या ठिकाणी चेक करूया किती आहे. तर या ठिकाणी बघा, प्रेम भोजराज तोत्रे, तर याला प्रेम तोत्रेचे मार्क्स आपण या ठिकाणी चेक करून घेऊया. तर त्याचा नंबर आपण या ठिकाणी बघून घेऊया. नंबर बघितल्यावर थोडं या ठिकाणी सर्च करायला आपल्याला थोडं इझी जाणार आहे. तर याचा नंबर आहे 1888. तर 1888 नंबर टाकून इथे आरामात सर्च होऊन जाईल. 1888 बघा, तर 1888 नंबर बघा, प्रेम भोजराज तोत्रे याला 148 रॉ मार्क्स होते, नंतर 149 झाले. तर याची नॉर्मलायझेशनमध्ये 1.24 मार्क वाढला. तर हा या ठिकाणी टॉपर आहे, 149.24 मार्काचा या ठिकाणी आपल्याला टॉपर भेटलेला आहे. तर त्यानंतर आपण आता सुरुवातीला बघूया ओपनची कट ऑफ किती जाणार आहे, ओपनची कट ऑफ किती जाणार आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला जागा बघावी लागेल किती होत्या ओपनच्या. तर बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ टोटल 181 जागा होत्या आणि या ठिकाणी अराखीव म्हणजे ओपनच्या 52 जागा होत्या आणि 17 जागा या सर्वसामान्य होत्या, ज्यामध्ये मुलं पण येऊ शकतात, मुली पण येऊ शकतात. जे टॉपचे 17 मुलं आणि मुली टोटल जे कोणी असेल ते टॉपचे 17 या 17 जागेमध्ये येणार आहे. आणि त्यानंतर 15 जागा ह्या स्पेशली महिलांसाठी होत्या. या ज्या 17 जागा आहे ज्यामध्ये मुलं मुली आल्यानंतर त्यानंतर जे बाकीचे 17 नंतरचे जे असणार आहे, मुलं सोडून ज्या मुली असणार आहे 17, तर मुलं सोडून ज्या मुली असणार आहे 15 मुली, त्या या 15 जागेमध्ये येणार आहे. तर हे सर्व फॅक्टर कन्सिडर करून आपण या ठिकाणी अराखीव म्हणजे ओपनची कट ऑफ किती जाणार आहे याबद्दल माहिती काढलेली आहे. तर चला ती बघूया. तर या ठिकाणी बघा, <coughs> आपण सर्व काही माहिती एकदम डिटेलमध्ये काढलेली आहे. तर ओपनच्या बघा टोटल जागा या ठिकाणी किती होत्या, <coughs> टोटल 52 जागा होत्या ओपनच्या, 17 जागा सर्वसामान्य जागा होत्या. तर या ठिकाणी टॉप 17 मुलं जेव्हा आपण बघितले मेरिट लिस्टमध्ये टॉप 17 मुलं, तर 6700 या नंबरवाला जो मुलगा होता, तर त्याला तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो 6700, त्याला किती मार्क्स आहे आपण इथे बघून घेऊया. 6700, तर बघा 6700 या ठिकाणी सचिन दत्तात्रय कांगुडे, तर याला 136 मार्क होते आणि नॉर्मलायझेशनमध्ये 137.79 झालेले आहे. तर 137.79 म्हणजे सचिन दत्तात्रय कांगुडेपर्यंत या ठिकाणी 17 मुलं आहे, टॉपचे 17 मुलं सचिनपर्यंत आहे. 137, त्याला 136 मार्क रॉ मार्क्स होते, 137 मार्क. तर यावरून तुम्ही एक गोष्ट या क्लिअर झालेली आहे की टॉपचे 17 मुलं तर या सर्वसामान्यामध्ये येणार आहे. नॉर्मली आपण कन्सिडर करत आहे टॉपचे 17 मुलं या ठिकाणी येणार आहे. तर या ठिकाणी ओपन सर्वसामान्यचा कट ऑफ या ठिकाणी 137 मार्काचा असणार आहे. यावरून असे लक्षात आलेले आहे बघा, 137 मार्काचा, 136 ते 137 मार्काचा ओपन सर्वसामान्य कट ऑफ असणार आहे. कारण की यापैकी काही मुलं DVसाठी अबसेंट वगैरे राहू शकतात किंवा त्यांचं दुसऱ्या सिलेक्शन दुसऱ्या वगैरे एक्झाममध्ये देखील सिलेक्शन झालेलं असू शकते. तर 136पर्यंत तुम्ही पकडून चला, 136पर्यंत ओपनची कट ऑफ 100% जाणार आहे. आणि त्यानंतर बघा आता हे झालेले आहे या ठिकाणी 17 सर्वसामान्य कन्सिडर केले. त्यानंतर बघा ह्या ज्या 17 आपण टॉपचे 17 लोकं बघितले त्यामध्ये आपल्याला असे दिसून आले की 11 मुलींचा समावेश आहे. टोटल 11 मुलींनी 17 जागेमध्ये आपले स्थान या ठिकाणी निश्चित केले आहे आणि सोबत सोबत त्यांच्यासोबत सोबत 6 मुलं त्या ठिकाणी सामील झालेले आहे. तर 11 मुली आणि 6 मुलं या 17 सर्वसामान्य जागेमध्ये आलेले आहे. आता त्यानंतर 15 जागा या महिलांसाठी ओपनमध्ये 15 या महिलांसाठी जागा होत्या. तर त्या ठिकाणी आपण बघा टॉपचे 17 लोकं काढले आणि टॉपच्या 17 लोकांनंतरचे ज्या महिला आहे, फक्त महिला, पुरुष सोडून महिलां टॉपच्या 11 महिला, त्यानंतर 11 महिला आपण पकडल्या. तर 11 महिला श्रुती या ठिकाणी श्रुती कांबळे बघा, श्रुती कांबळेपर्यंत या ठिकाणी 11 महिला होत आहे. तर श्रुती कांबळेचे जेव्हा आपण मार्क चेक केले तर तिला 133.83 इतके मार्क्स आपल्याला दिसून आले, 133.83 आणि तिचा नंबर 448 दिसून आला. तर श्रुती कांबळेपर्यंत मुली ज्या आहेत या ठिकाणी ओपनमध्ये सिलेक्ट होणार आहे. म्हणून ओपन महिलेचा कट ऑफ जे आहे त्या ठिकाणी 133.83 इतका राहणार आहे, 133.83. <coughs> तर बघा आता ओव्हरऑल आपण ॲनालाइज केलेलं आहे ओपनसाठी. तर मेलची कट ऑफ 136 ते 137पर्यंत जाणार आहे, 100% शुअर आहे या ठिकाणी मेलची कट ऑफ. ओपनची कट ऑफ ही 100% शुअर आहे, इतकीच जाणार आहे. फिमेलची कट ऑफ बघा या ठिकाणी 133.83 असणार आहे. ज्यांना कोणाला एवढे मार्क्स आहे किंवा याच्यापेक्षा जास्त मार्क आहे त्यांचे 100% सिलेक्शन होणार आहे. आणि मेललासुद्धा <coughs> ज्यांना 136च्या वर मार्क आहे त्यांची 100% सिलेक्शन होणार आहे. आता यानंतर आपण OBCसाठी बघूया. OBCचं कसं आपण या ठिकाणी कॅल्क्युलेशन करू शकतो बघा.
तर बघा, या ठिकाणी ओपनबद्दल तर आपण इझिली कॅल्क्युलेशन केल्या, ओपनच्या कॅल्क्युलेशन आपण इझिली केल्या, पण यानंतरच्या ज्या कॅटेगरी आहे OBC, SC, ST, SEBC, NT, EWS या सर्वांचं कॅल्क्युलेशन करणं थोडं या ठिकाणी कठीण होणार आहे. कारण की बघा, या ठिकाणी आपल्याला कोणाच्याच कॅटेगरी माहीत नाही आहे आणि या कॅटेगरी तुम्हाला फायनल मेरिट लिस्टमध्ये माहीत पडणार आहे. तरी पण आपण या ठिकाणी एक्सपेक्टेड कट ऑफ या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. OBCसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, OBCच्या टोटल जागा 38 आहे, 38 टोटल जागा होत्या आणि यापैकी OBC सर्वसामान्य जागा 12 होत्या, सर्वसामान्य OBCच्या जागा 12 आणि ज्या महिलांसाठी आहे त्या किती होत्या बघा, महिलांसाठी 11 जागा होत्या, सर्वसामान्य 12, महिलांसाठी 11. तर आता बघा, आपण ओपन जे बघितले, ओपन मुलं कुठपर्यंत होते, ओपनचे आपण 52 जागा बघितल्या, तर ते 52 मुलं जे सिलेक्ट होतील ओपनचे त्या त्या तेवढ्या जागेमध्ये सिलेक्ट होतील ओपनचे मुलं आणि मुली. आणि त्यानंतरचे जे ओपनचे मुलं आणि मुली असतील ते वेटिंग लिस्टमध्ये, एकतर वेटिंग लिस्टमध्ये येईल, नाहीतर बघा ते जितके कोणी ओपनचे असतील ते भरतीमधून त्यांचं रद्द होतील, भरतीमधून रद्द होतील, कारण त्यांची त्या ठिकाणी लिस्ट फुल झालेली आहे. पण नेमके ओपनचे मुलं मुली आहे किती ते आपल्याला एक्झॅक्ट माहीत नाही, परंतु जवळपास कन्सिडर करा त्या ठिकाणी ज्या 52 जागा भरल्या जाणार आहेत त्यानंतरचे जवळपास 50-60 तरी ओपनचे मुलं मुली असतील, तर ते कट केल्यानंतर ते जे त्यामध्ये जे आणखीन SC, ST, NT, OBC यांचे देखील नावे असतील तर ते देखील तुम्हाला कट करायचे आहे. बघा, ते सर्व कॅटेगरीचे ओपनचे मुलं कट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी OBCची कट ऑफ माहीत पडेल. त्यामुळे या ठिकाणी थोडं कॅल्क्युलेशन करणे कठीण होत आहे. तर ते सर्व नावं कट केल्यानंतर जे टॉपचे 12 मुलं राहतील OBCचे त्यांच्यावरून तुम्हाला OBCची कट ऑफ माहीत पडेल. तर या ठिकाणी समजा या ठिकाणी मी कॅल्क्युलेशन केली तेव्हा ते नाव कट केलेलं नाही, नाव कट केले नाही, डायरेक्टली मी टॉपचे मुलं बघितले, टॉपचे 12 मुलं ओपनची झाल्यानंतर तर आदित्यपर्यंत टॉपचे 12 मुलं आले. आदित्यचा नंबर 2329, 134 मार्क त्याला होते. पण बघा या ठिकाणी ओपनवाले महिला पुरुष बाद होणार आहे ते आपण या ठिकाणी कन्सिडर केले नाही, म्हणून 134पेक्षा पण टॉप 22, टॉप 12 OBC मुलं मुली असतील, म्हणूनच कट ऑफ जे आहे ते 134पेक्षा कमी असणार आहे सर्वसामान्य OBCची. तर ती या ठिकाणी असू शकते 128 ते 134. लक्षात ठेवा, 128 ते 134 इतकी OBCची कट ऑफ असू शकते आणि यापेक्षाही 4 ते 5 मार्क कमी देखील जाऊ शकते, कारण की आपल्याला एक्झॅक्ट माहीत नाही की कोणते ओपन SC, ST, NT, SEBCची मुलं या ठिकाणी किती मुलं कॅन्सल होणार आहे ते आपल्याला या ठिकाणी माहीत नाही, त्यामध्ये किती समाविष्ट आहे ते माहीत नाही.
तर लक्षात ठेवा, परंतु एक अंदाजा म्हणून 128 ते 134 किंवा त्यापेक्षा 4 मार्क कमी. नंतर 11 महिलांसाठी बघा या ठिकाणी 11 महिला होत्या, त्यासाठी बघा नंतरच्या सेम कॅल्क्युलेशनने आपण 11 महिला देखील बघितल्या टॉपच्या, तर त्या अंजलीपर्यंत आल्या. अंजलीला या ठिकाणी 132 मार्क होते आणि या ठिकाणीसुद्धा आपण ओपन वगैरे आणि बाकीच्या कॅटेगरीचे महिला या ठिकाणी यामध्ये समाविष्ट झाल्या, त्या या ठिकाणी आपल्याला रद्द कराव्या लागेल आणि त्या रद्द केल्यानंतर कट ऑफ जे आहे ते 132पेक्षाही कमी जाणार आहे. तर या ठिकाणी जेव्हा आपण 10 मुली रद्द केल्या तेव्हा प्राजक्तापर्यंत नंबर आला आणि प्राजक्ताला 131 मार्क होते. तर या ठिकाणी बघा जितक्या जास्त मुली रद्द होतील तितकी कट ऑफ या ठिकाणी 1-2 मार्कांना कमी होत जातील, म्हणून OBC महिलांचा एक्सपेक्टेड कट ऑफ 126 ते 132 इतका राहणार आहे, 126 ते 132 इतका राहणार आहे. त्यानंतर EWSच्या या ठिकाणी टोटल जागा होत्या बघा 18, EWSच्या टोटल 18 जागा होत्या. तर त्यामध्ये सर्वसामान्य जागा 6 होत्या आणि महिलांसाठी 5 जागा होत्या. पण EWSमध्ये नेमके कोणी फॉर्म भरले, किती भरले याचा अंदाजा कोणालाच नाही आहे. परंतु EWSसाठी फॉर्म कमीच आले आहे, कारण की खूप साऱ्या लोकांकडे EWSचं सर्टिफिकेट देखील नाही आहे. तर EWSची कट ऑफ या ठिकाणी कमीच जाणार आहे. सामान्य कट ऑफ 126 ते 128 रेंजमध्ये असणार आहे आणि महिलांची कट ऑफ 124 ते 126 या रेंजमध्ये असणार आहे. SC आणि ST यांची देखील कट ऑफ प्रेडिक्ट करणे थोडं या ठिकाणी कठीण आहे, परंतु बघा 124 ते 126 या रेंजमध्ये जर SC कॅटेगरीमध्ये तुम्हाला मार्क्स असेल तर तुम्ही या ठिकाणी सेफ झोनमध्ये आहात. यामध्ये बघा सर्वसामान्य 9 जागा होत्या SCसाठी आणि महिलांसाठी 5 जागा होत्या. <coughs> तर 124 ते 126 ही रेंज आहे सामान्यासाठी, SCसाठी सामान्य ज्यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही पण येणार आहे. आणि त्यानंतर महिला 5 महिलांचं सिलेक्शन होणार आहे, त्या 5 महिलांसाठी 122 ते 124 इतकी कट ऑफ राहणार आहे. STसाठी बघा या ठिकाणी टोटल 9 जागा होत्या, 4 सर्वसामान्य जागा होत्या, 3 महिलांसाठी जागा होत्या. तर STची कट ऑफ कमीच राहणार आहे, 120 ते 124 या रेंजमध्ये सामान्य कट ऑफ राहणार आहे आणि महिलांसाठी 116 ते 122 या रेंजमध्ये कट ऑफ जाणार आहे. SEBCच्या बघा 18 जागा होत्या, 6 जागा सर्वसामान्य होत्या, 5 जागा या ठिकाणी महिलांसाठी होत्या. तर SEBCची कट ऑफ 120 ते 124 असणार आहे सर्वसामान्य आणि महिलांसाठी 118 ते 124. तर या ठिकाणी आपण सर्व कट ऑफ बघितलेले आहे आणि याशिवाय ज्या अदर कॅटेगरीज आहे त्यांच्या जागा थोड्याफार कमी आहे, 2-3 अशा <coughs> जागा आहे. तर त्यांची कट ऑफ प्रेडिक्ट करणे थोडेफार कठीण आहे, परंतु आपण जे या ठिकाणी SC STच्या रेंज बघितल्या त्याच रेंजमध्ये त्यांच्या देखील कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. तरी पण तुम्ही कमेंटमध्ये त्या ठिकाणी सांगू शकता की तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे आहे, तुम्हाला मार्क्स किती आहे, तुमचे नॉर्मलाइजमध्ये किती मार्क्स वाढले वगैरे, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगून तुमचा प्रश्न विचारू शकता. त्यावर देखील तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. तर हे जे सर्व कॅल्क्युलेशन आपण काढलेले आहे ते या ठिकाणी संपूर्ण ॲनालिसिस करूनच काढलेले आहे, यामध्ये कोणतीही चुकी नाही आहे. सर्व काही आपण जे report, custom report, merit list आली होती ते सर्व ॲनालाइज करून, rank wise merit list analyse करून सर्व काही ही माहिती काढलेली आहे. त्यामुळे यामध्ये डाऊट जर असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, परंतु यामध्ये कोणताही डाऊट नसायला पाहिजे. ओपनची कट ऑफ तर सेम इतकीच राहणार आहे, त्यापेक्षाही थोडीफार कमी जाऊ शकते, पण जास्त जाऊ शकत नाही. तर ही सर्व ॲनालिसिस होती या ठिकाणी आपली. तर बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञाच्या टोटल 181 जागा, वेतन स्तरसुद्धा बघू शकता 35,400 ते 1,12,400, टोटल 181 जागा, भरपूर जागा या ठिकाणी होत्या. तर आणखीन कोणत्या पदासाठी, यामधील कोणत्याही पदासाठी तुम्हाला जर डिटेल ॲनालिसिस हवी असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, त्यावर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बनवून मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा, समाजसेवा अधीक्षकचं आपण पाहिलेलं आहे. यानंतर आपण प्रयोगशाळा सहाय्यकचं सुद्धा ॲनालाइज करणार आहोत. तर प्रयोगशाळा सहाय्यकच्या या ठिकाणी आपण जागा बघून घेऊया किती होत्या. तर बघा, प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजे लॅब असिस्टंटच्या 170 जागा होत्या. जर याची ॲनालिसिस तुम्हाला पाहिजे असेल प्रयोगशाळा सहाय्यकची तर कमेंटमध्ये तसे सांगा की प्रयोगशाळा सहाय्यकची तुम्हाला ॲनालिसिस हवी आहे. यावर देखील आपण रात्री व्हिडिओ बनवून तुम्हाला प्रोव्हाइड नक्की करूया. तर ही ॲनालिसिस तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रयोगशाळा सहाय्यकची ॲनालिसिस देखील तुम्हाला मिळणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमच्या सर्वांना नमस्कार.